हाय, नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Crazy Food Lovers या चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण साजूक तूप बनवणार आहोत. पूर्ण आपल्याला हे म्हशीची जी आपले दुधाची साय असते त्याच्यापासून आपण ती स्टोअर करून त्याच्यापासून आपल्याला मस्त असं रवेदार तूप बनवून घ्यायचं आहे. तर ही आपली 8 दिवसाची पूर्ण आपण फ्रीजरला स्टोअर केलेली अशी दुधाची साय आपण घेतलेली आहे. ती मस्त अशी आपण एकत्र चमच्याने अशी छान अशी फेटून घेणार आहोत. आपली सायची क्वांटिटी मिनिमम आपली ही 1 लिटर एवढी क्वांटिटी असणार आहे ही सायचीच. तर हे पूर्ण आपल्याला छान असं आपला जो ब्लेंडर आहे, जो छोटा ब्लेंडर आहे तो आपण इथे यूज केलेला आहे. आपण इथे रवीचा सुद्धा वापर केलेला नाही आणि एकदम पटकन आपल्याला हे तूप बनवून तयार करायचं आहे. तर अशा रीतीने आपण तेच त्या साईमध्ये थोडं थोडं असं पाणी घालून ते साय पूर्ण आपल्याला छोट्या ब्लेंडरने मस्त अशी फेटून घ्यायची आहे. तर त्याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या आपल्याला पूर्ण प्लेन करून म्हणजे एकदम मऊ असं एकदम फ्लफी बनवायचं आहे. तर पूर्ण आपल्याला ते रवीने घुसळून आपण दोन्ही बाजूने छान परत त्याला घुसळून घेतलेलं आहे. तर अशा रीतीने आपण परत पुन्हा त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. पूर्ण असं क्रीमी त्याचं स्ट्रेक्चर झालेलं आहे. तर अशा रीतीने आपण मस्त असं हे घुसळून घेणार आहोत. तर ही साय आपण जेव्हा काढून घेतली होती फ्रीझरमधून तर ती आपण 2 तासासाठी पूर्ण आपण बाहेर ठेवली आहे. त्याच्यामुळं त्याचं पाणी आणि त्याचा तो तेलकट भाग हा पूर्णपणे वेगळा होणार आहे. असं लोण्याचा पूर्ण असा गोळा तयार झालेला आहे. पुन्हा आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे आणि छान रवीने एकत्र असं घुसळून पूर्ण हा गोळा आपण काढून घेणार आहोत. तर हेच आपल्याला ह्या लोण्याच्या गोळाला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ आपण धुवून सुद्धा घेणार आहोत, जेणेकरून त्याचा स्मेल तुपाचा खूपच छान असं येतो. तर अशा रीतीने आपलं हे घुसळून झालेलं आहे, पूर्णपणे मिश्रण झालेलं आहे घुसळून. लोण्याचा गोळा एकदम अलगद असा वर आलेला आहे आणि जो पाण्याचा पार्ट आहे तो पूर्ण आपला खाली गेलेला आहे. तर पूर्ण हा आपण गोळा हाताने एकत्र करून घेतलेला आहे आणि अशा रीतीने हे पूर्ण पाणी आपण काढून मस्त 2 ते 3 पाण्याने धुवून हे लोणी आपण ह्याच पातेलीमध्ये गरम करणार आहोत आणि सततच आपण त्या ब्लेंडरने आपल्याला ते हलवायचं आहे, जेणेकरून पूर्ण आपलं हे तूप आहे ते खाली पूर्ण चिटकायला नको अशा रीतीने आपण ते गरम करतोय. आणि त्याच्याबरोबरच 2 आपण तुळशीची पानं आणि एक लहान हिरवी वेलची आपण तिथे घेतलेली आहे. त्याच्यामुळे सुद्धा आपल्या तुपाला खूप छान असा मस्त त्याचा वास येतो आणि दुधाचा असा वास पूर्णपणे आपला निघून जाणार आहे. आपलं तूप एकदम खरपूस झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान, थोडा माझ्याकडूनच थोडा डार्क कलर आला आहे याच्यामुळे, नाही तर खूप असा व्हाईट कलर येतो. पण हे जर तुम्ही जेवढं कडकडीत आणि खरपूस बनवाल तेवढं ते जास्त वेळ टिकतं. त्यामुळे आपण हे पूर्ण आपल्या तुपाच्या या बरणीमध्ये तूप आपलं काढून घेणार आहोत. ते थोडं गरम असं नाही पण कोमट असताना आपण ते पटकन गाळून घेऊ शकतो, किंवा जाड असेल तर पटकन आपल्याला गाळता पण येणार नाही आहे. तर हे आपलं तूप मस्त असं तयार झालेलं आहे. ही बरणी आपली 750 ml ची आहे, तर आपलं हे जवळपास 700 ml असं तूप काढून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं हे घरगुती पद्धतीचं आहे आणि खायलासुद्धा खूप भारी आणि आरोग्याच्या दृष्टीने तर खूपच छान आहे. तर हे आपलं थोडंसं गोठलेलं आहे तूप, आता मस्त असं रवेदार आपलं तूप. ही ट्रीट वापरून तुम्ही नक्कीच करून बघा आणि आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
वाह वाह वाह, क्या करी.